अ, ताई साहेब, आज मी या ठिकाणी धनगर समाजाची बैठक मोठ्या प्रमाणात होत आहे. मी स्पीकर ऑन केलेला आहे, माईकला लावलेला आहे.
हो.
आणि अ, या म्हणजे धनगर समाजाची जी काही खंत आहे ती तर प्रत्येकाने आपापल्या भाषणात व्यक्त करून दाखवली. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा धनगर बांधव आहे.
हं.
या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा म्हणजे खासदार यापूर्वी रखमाजी गावडे होऊन गेलेले होते होते यानंतर या जिल्ह्याचं खासदार असतील, राज्यसभा असेल, विधान परिषद असेल, विधानसभा असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असेल किंवा पंचायत समिती सभापती असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, प- बाजार समितीचे सभापती असतील किंवा उपसभापती असतील, जे जे काही लोकशाहीतील लोकहिताची किंवा म- जी लोकांना न्याय देणारी पदं आहेत, या पदांमध्ये धनगर समाजाची खूप नगण्य संख्या या अ, जिल्ह्यामध्ये धनगर समाजाला न्याय मिळाला नाही किंवा जे काही या आमच्या परिसरामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांना पुढे नेण्यात आलेलं नाही किंवा पुढे त्यांना सन्मान दिलेला नाही, उमेदवाऱ्या दिलेल्या नाहीत.
हं.
समाजाला पंचवीस पंधरा असेल, खासदार आमदार फंड असेल किंवा कुठलंही जे असेल, हे धनगर समाजावरती अन्याय झालेला आहे. धा- सगळ्या ज्या जिल्ह्यामधल्या ज्या नगर परिषद आहेत त्याच्यात किमान दोन तरी सभापती असावे, अध्यक्ष असावेत, आमच्या प्रत्येक ठिकाणी सभापती असावेत. याच्यासाठी आपल्या येणाऱ्या काळामध्ये किंवा धनगर समाजासाठी काय भूमिका आहे, ही स्पीकर ऑन केलंय, आपण स- हे करावी.
हो, नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार, जय मल्हार. मी अ, तुमच्या वेदना समजू शकते. माझ्या माझ्या हातात जे आहे, जसं मी बीड जिल्ह्यामध्ये माझ्या परळी तालुक्यामध्ये एक जिल्हा परिषद गट धनगर समाजाला लढायला लावला. माझ्यावर खूप लोक तुटून पडले तरी लावला. आर्थिक साम दाम दंडभेद प्रचंड ताकदीने उभा करून मी आमच्या अं, इथे अं, आमच्या आबा बिडकरला उमेदवारी दिली होती. धनगर समाजाचा बळी गडदीला आम्ही सभापती केलो होतो ओबीसीच्या जागेतून. तर आम्ही नेहमी भावना, जेव्हा मुंडे साहेबांनी मला शिकवले की एका समाजाचे आपण नाही, समाजा सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, तेव्हा लमाण समाजाला आम्ही वसंत राठोडला दिलं, बळी गडदीला दिलं. पण मला असं वाटतंय की गेल्या काही काळामध्ये दुर्लक्ष झालंय आणि हे दुर्लक्ष अक्षम्य आहे. पण मी स्वतः बाळांनो सत्तेत नसल्यामुळे मला फार हात बांधलेले असल्यामुळे मला काही करता आलं नाही. पण मी वचन देते, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी, कोणत्याही महत्वाच्या जागी मी धनगर समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांच्यासाठी जागा आणि त्यांच्यासाठी सन्मान राखून ठेवणे माझा शब्द आहे. माझ्या हातात पाच वर्ष असताना मी जे करता येईल ते केलं, परंतु पाच वर्ष मीच अज्ञातवासात होते आणि मीच स्वतः कष् कष्टात होते किंवा थोडीशी बाजूला पडल्यासारखी होते. त्या काळात तुम्हाला जर काही त्रास झाला असेल तर मी तुमची क्षमा मागते. पण माझ्या लेखी लेख समजून आणि आत्ताच्या आलेल्या संकट काळात आपण सर्वजण एकजुटीने जर लढलात तर मग मला कमी कष्ट पडतील. माझ्या पाठीमागे तुम्ही आशीर्वादाचं बळ उभं करा. मी तुम्हाला अंतर कधी देणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. बाळासाहेब दोरखल्ले पण माझ्यावर काम केलंय. पाच वर्ष जेव्हा मी मंत्रिपदात होते तेव्हा त्या त्यांनी किंवा या सगळ्या लोकांनी, तुमची टीम आहे, ज्या कोणी मला काही कधी त्रास दिला नाही. आपले वाघमोडे दादा आहेत, सगळ्यांनी कामं केलेली आहेत. पुढच्या वेळी मी स्वतः प्रत्येक गोष्टीत लक्ष घालेन जसं पूर्वी घालत होते. काही झाली
धनगर ताईसाहेब ताईसाहेब धनगर आरक्षण ह्या धनगर आरक्षण या विषयावरती आपली भूमिका स्पष्ट करा. किंवा ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी मराठा बांधवा मराठा बांधवांसाठी ज्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन शपथ घेऊन शपथ घेतली होती, मी आरक्षण देणार दिलेलं आहे, आपणही धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आपली काय भूमिका आहे?
मी जर संसदेत मी नेहमीच धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कमिटेड आहे, पण केंद्र शासनाचा विषय असल्यामुळे संसदेत गेल्यावर मी पहिला प्रश्न जर संसदेत मांडेल तर तो धनगर समाजाच्या आरक्षणाचा मांडेल. हे माझ्या अहिल्यादेवीची शपथ, महादेवाची शपथ घेऊन तुम्हाला शब्द आहे.
तुम्हाला एक धारूर नगरपालिका एक मिनिट एक मिनिट. हॅलो ताई, ताई, मी धारूरचा नगरसेवक यशवंत अण्णा गायके बोलतो. नमस्कार नमस्कार ताई साहेब. विषय असा आहे, धारूरमध्ये धनगर समाजाचे दोन प्रभाग आहेत. हा, आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा धनगर समाज आहे, तरी सुद्धा तुम्ही धनगर समाजाला अध्यक्षपदी उमेदवारी देत नाही.
कुठलं अध्यक्षपद?
हा, नगराध्यक्षपदी उमेदवारी दिली नाही मला दोन वेळेस. ओबीसी समाजाचा असून सुद्धा धनगर समाजाला एकदा सुद्धा तुम्ही उमेदवारी दिली नाही. आणि दुसरा विषय, आणि स्वीकृत सदस्य स्वीकृत सदस्यांमध्ये सुद्धा तुम्ही कुठं प्राधान्य दिलेलं नाही.
त्यामध्ये धनगर समाजाला प्राधान्य नाही.
हा
स्वीकृत सदस्य सर्वांना धनगर समाजाला प्राधान्य नाही.
हो, पण आमच्यावर अन्याय झालाय. तुमच्याकडून आम्हाला उमेदवारी ओबीसी म्हणून उमेदवारी आम्हाला तुमच्याकडून आम्हाला भेटली नाही, सर्वात जास्त समाज असताना सुद्धा.
यापुढे आपण आमच्या पाठीशी
भाजपमध्ये भाजपमध्ये मधून उमेदवारी नाही मिळाली म्हणायला काय धारूरमध्ये.
सर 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 थांबला का सर?
यावेळेस पुढे विचार करीन. आता मी म्हणाले ना, माझं
बसा बसा,
उभं केलं होतं पूर्ण
चालतंय चालतंय ताई, बोल, चालेल चालेल,
बसून घ्या, जाऊ नका, बसा
तर ते आहे, पण आपण दुरुस्त करू.
ठीक आहे ताई, ठीक आहे सर बसा.
बसून घ्या.
या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या गोष्टी.